प्रश्न क्रमांक एक आहे, दस्त नोंदवल्यानंतर तयार होणाऱ्या इंडेक्स दोन मध्ये कोणती माहिती असते? दस्त नोंदवल्यानंतर तयार होणाऱ्या इंडेक्स दोन मध्ये कोणती माहिती असते? याचं उत्तर आहे संपूर्ण व्यवहाराचा सारांश. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, ई पावतीवर ई रिसिप्ट म्हणजेच ई पावतीवर खालीलपैकी कोणता कोड अनिवार्य असतो? उत्तर आहे सी I N. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, डीम्ड रजिस्ट्रेशन म्हणजे काय? डीम्ड रजिस्ट्रेशन म्हणजे पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे तीस दिवसांत नोंदणी न झाल्यास नोंदणी झालेली समजली जाते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या होमपेजवर सुद्धा याची लिंक आहे. पुढील प्रश्न आहे, सरिता प्रणालीमध्ये वापरल्या जाणाऱ्या डेटाबेसचा प्रकार कोणता आहे? सरिता प्रणालीमध्ये वापर वापरल्या जाणाऱ्या डेटाबेसचा प्रकार हा ओरॅकल प्रकारचा आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त सादर करताना वापरल्या जाणाऱ्या पत्त्याचा पुरावा कोणता असू शकतो? उत्तर आहे मतदान ओळखपत्र. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चलनात चुकीची माहिती भरल्यास दुरुस्ती कोण करतो? उत्तर आहे उपनिबंधक. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त सादर करताना साक्षीदारांचे वय किमान किती असावे? दस्त सादर करताना साक्षीदारांचे किमान वय हे अठरा वर्ष असावे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणीसाठी वापरला जाणारा डेस्कटॉप प्रणालीचा ऑपरेटिंग सिस्टीम कोणते आहे? याचं उत्तर आहे विंडोज. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्क आकारण्याचे प्रमाण कशावर आधारित असते? मुद्रांक शुल्क आकारण्याचे प्रमाण हे बाजार मूल्यावर आधारित असते. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त नाकारला गेल्यास काय करावे लागते? दस्त नाकारला गेल्यास कोर्टात दाद मागावे लागते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या जे पी जी फोटोचा आकार किती असावा? नोंदणी व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या जे पी जी फोटोचा आकार किती असावा? उत्तर आहे वीस के बी ते शंभर के बी. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चलन तयार करताना वापरले जाणारे मेजर हेड कोणत्या उद्देशाने वापरले जाते? चलन तयार करताना वापरले जाणारे मेजर हेड हे कर वितरण वर्गवारीसाठी असते. पुढचा प्रश्न आहे, स्टॅम्प ऍक्ट महाराष्ट्रात कोणत्या वर्षी लागू झाला? स्टॅम्प ऍक्ट हा महाराष्ट्रामध्ये अठराशे नव्याण्णव साली लागू झाला. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, दस्त स्कॅन करताना कोणत्या फॉर्मॅटमध्ये तो सेव्ह करावा लागतो? उत्तर आहे डॉट टी I F F. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त तयार करताना पक्षकाराच्या सहीसह कोणता घटक आवश्यक असतो? उत्तर आहे अंगठा. अंगठ्याचा छाप जो आहे तो सहीसह घटक आवश्यक असतो. पुढचा प्रश्न आहे, दस्त तयार करताना कन्सिडरेशन अमाऊंट म्हणजे काय? दस्त तयार करताना कन्सिडरेशन अमाऊंट म्हणजे व्यवहारासाठी दिलेले एकूण पैसे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चलनामधील सब मेजर हेड काय दर्शवतो? चलनामधील सब मेजर हेड हे व्यवहाराचा प्रकार दर्शवतो. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी दस्ताचा भाग असलेल्या सर्व स्कॅन प्रतींची साठवणूक कुठे केली जाते? उत्तर आहे एन आय सी सर्व्हर. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पेमेंट गेटवेद्वारे चलन भरणे केल्यास कोणती सेवा वापरली जाते? पेमेंट गेटवेद्वारे चलन भरणे केल्यास कोणती सेवा वापरली जाते? उत्तर आहे ग्रास. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, दस्ताचा व्यवहार जर भरणा केल्यावर नोंदला गेला नाही तर तो काय मानला जातो? उत्तर आहे अपूर्ण दस्त. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रास पोर्टलवर चलनासाठी कोणती ओळख दिली जाते? ग्रास पोर्टलवर चलनासाठी जी आर एन ही ओळख दिली जाते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारासाठी वापरले जाणारे टोकन सिस्टीमचे फायदे काय आहेत? नोंदणी व्यवहारासाठी वापरले जाणाऱ्या टोकन सिस्टीमचे फायदे वरील सर्व आहेत. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर आहे. म्हणजेच अपॉइंटमेंट नियोजन, गर्दी नियंत्रण आणि वेळेची बचत हे तिन्ही टोकन सिस्टीमचे फायदे आहेत. पुढचा प्रश्न आहे, इंडेक्स वन मध्ये काय नोंदवले जाते? इंडेक्स वन मध्ये काय नोंदवले जाते? याचंही उत्तर आहे पर्याय क्रमांक ड वरील सर्व. यामध्ये पक्षकारांची नावे, दस्त तपशील आणि मालमत्ता तपशील हे तिन्ही नोंदवले जातात. पुढचा प्रश्न आहे, दस्त सादर करताना कोणत्या गोष्टीची पडताळणी प्रथम केली जाते? दस्त सादर करताना कोणत्या गोष्टींची पडताळणी प्रथमतः केली जाते? उत्तर आहे चलन तपशील. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, एकाच दिवशी नोंदणीकृत दस्तांची संख्या कोण दर्शवतो? याचा आन्सर आहे डी आर एन. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आपण आज पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.